ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, आज आपण श्री गणपती स्तोत्र ऐकणार आहात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि मंगलमूर्ती आहेत. त्यांच्या स्तोत्र पठणाने जीवनातील अडथळे दूर होतात, मनशांती मिळते आणि सर्व कार्य सिद्ध होते. या स्तोत्राच्या नियमित पठणाने घरात सुख, समृद्धी व शांती नांदते. शिक्षण, नोकरी आणि व्यवसायात यश मिळते. आत्मविश्वास वाढतो आणि सर्व संकटे दूर होतात. म्हणून भक्तिभावाने हे स्तोत्र ऐका आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद मिळवा. चला तर मग सुरुवात करूया श्री गणपती स्तोत्राची. श्री गणेशाय नमः. नारद वाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं या पठेन्नरा न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्रं षडभिमासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशया. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादता. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं श्रीगणेशस्तोत्रं संपूर्णम्.